संग्राम भैयांना मिळालं. वारकरी संप्रदायाचा वारसा असणाऱ्या जगताप कुटुंबाची नगरबद्दलची बांधिलकी सर्वश्रुत. आमदार संग्राम भैयांच्या कामातून नगरकरांना ती वेळोवेळी जाणवते. राजकारणाची समाजकारणाशी सांगड घालत नगर विकसित करण्याची ही बांधिलकी. सर्वसामान्यांसाठी, नगरसाठी सतत काही करण्याची धडपड महापौर पदाच्या त्यांच्या पहिल्याच टर्ममध्ये नगरकरांना दिसली. विकासाचा बॅकलॉग भरून काढणारं नेतृत्व हवं म्हणून सर्वसामान्य मतदारांनी 2014च्या निवडणुकीत संग्राम भैयांना प्रचंड मतांनी निवडून दिलं. नगरकरांच्या विश्वासाला जागण्यासाठी विकासाला गती देणं गरजेचं आहे, ही जबाबदारी ओळखून संग्राम भैयांनी विकास कामात स्वतःला झोकून दिलं. नगरला स्मार्ट सिटी बनवण्याचा आराखडा त्यांच्या दृष्टिक्षेपात होताच. पहिली टर्म असतानाही त्यांनी वरिष्ठ नेत्यांच्या, मंत्र्यांच्या संपर्कात राहून नगर विकासाची कामं मार्गी लावली. मिळालेल्या संधीचा नगरला फायदा करून द्यायचा एवढ्याच ध्येयानं ते काम करत राहिले. सामान्य माणसांबरोबर राहायचं, त्यांचे प्रश्न समजावून घ्यायचे आणि ते सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे झटायचं, हे आमदार संग्राम भैयांचं धोरण. त्याची पावती 2019च्या निवडणुकीत मिळाली. सलग दुसऱ्या वेळी संग्राम भैया आमदार झाले. नगरच्या विकास रथाचं पुन्हा एकदा सारथ्य करण्याचं आव्हान निश्चयी संग्राम भैयांनी स्वीकारलं. दुसऱ्या टर्ममधल्या कामाचं संग्राम भैयांचं नियोजन तयार होतं आणि अचानक संकट आलं कोविड महामारीचं. त्याच्या पुढे जागतिक पातळीवरच्या आरोग्य संघटना, बडे बडे देश, महासत्ता हतबल होत्या. सगळ्यात महत्वाचं होतं माणसांचा जीव वाचवणं. लोकप्रतिनिधीनं कसं काम करायला पाहिजे हे संग्राम भैयांनी कोविडच्या दोन्ही लाटांमध्ये दाखवून दिलं. पेशंटसाठी हॉस्पिटलमध्ये बेड नाहीत, रुग्णवाहिका मिळत नाही, रक्ताचा तुटवडा, रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध नाहीत, अनेकांच्या रोजीरोटीचा प्रश्न, अंत्यसंस्कारांच्या अडचणी, ऑक्सिजन नाही, अशा अनंत अडचणी तेव्हा उभ्या ठाकल्या होत्या. नगरकरांशी असणाऱ्या जिव्हाळ्याच्या नात्यामुळं संग्राम भैया जणू नगरच्या प्रत्येक कुटुंबाच्या घरातलेच सदस्य आहेत. म्हणूनच संकटाच्या या काळात संग्राम भैया सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. नगरकरांच्या साथीनं कोरोनाशी दोन हात करण्याचा निर्धार त्यांनी केला.
एक छोटीशी विनंती आहे, जी मंडळी उभी आहेत त्यांनी वरती जाऊन बसलं तरी चालेल.
भैयांनी सामाजिक संघटना, जीवाभावाचे कार्यकर्ते यांना साथ घातली.
वरती बसण्यासाठी जागा आहे आपल्याला.
जबाबदार लोकप्रतिनिधीचं कर्तव्य ओळखून सगळ्या आघाड्यांवर ते पुढे राहिले. कोरोना संकटाच्या काळ्या ढगाला रुपेरी किनार लाभली. उड्डाण पुलाचा महत्वाकांक्षी प्रकल्प ह्याच काळात पूर्ण झाला.
पिण्याचं पाणी, आरोग्य सेवा पुरवणारी हॉस्पिटल्स, तरुणांना खेळण्यासाठी क्रीडा संकुले, विविध भागांमध्ये सुशोभीकरणाची कामं झाली. शहराचा कायापालट होऊ लागला. आपलं शहर सुंदर तर असावंच, पण स्वच्छही असावं म्हणून कचरा कुंडीमुक्त शहर प्रकल्प यशस्वीपणे अंमलात आला. कचऱ्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्प सुरू झाला. सांडपाण्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लागली. सीना नदी आपल्या नगरमधून वाहते. तिच्या सुशोभीकरणाचा घाट आमदार संग्राम भैयांनी घातला आहे. तिचं पात्र आता खोल होईल, रुंद होईल. तिच्या काठी ऑक्सिजन पार्क सारखा पर्यावरणास अनुकूल प्रकल्प आकार घेत आहे. LED दिव्यांनी शहर लखलखत आहे. या दिव्यांना वॉरंटी आहे, त्यामुळे विजेची बचत होणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या 10 वर्षांचा खर्च वाचणार आहे. ही सगळी कामं करताना आमदार संग्राम भैयांचं एकच उद्दिष्ट, आपलं नगर सुंदर दिसलं पाहिजे, ते विकासाच्या मार्गावर गेलं पाहिजे. ह्या कामांमध्ये गुणवत्ता, टिकाऊपणा ह्यांना महत्त्व देण्यात आलं. सर्वसामान्यांशी आपुलकीचे संबंध, त्यांचं ऐकण्याची तयारी, कोणत्याही वेळी अडचणीत धावून जाण्यासाठी तत्पर, कार्यकर्त्यांचा मोठा संच, ह्यामुळे तमाम नगरकरांसाठी आमदार संग्राम भैया म्हणजे आपला माणूस. हाक मारा आणि प्रश्न सुटणार म्हणून निर्धास्त रहा असा विश्वास देणारा तरुण कार्यक्षम नेता, जीवाचा जिवलग. विधानसभेची हॅट्रिक साधण्यासाठी
आज आपल्या व्हिजन 2029 या नवीन विकासाच्या पर्वाकडे वाटचाल करत असताना आज जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला त्याकरता तमाम आपले नगरकर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. उपस्थित जणांचं, सर्वच मान्यवरांचं मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. आज आपल्याकडं हा एक व्हिजन डॉक्युमेंट ही मांडत असताना मागच्या 5 वर्षापूर्वी देखील असंच एक व्हिजन डॉक्युमेंट हे आपल्याकडनं सादर करण्यात आलं होतं. हे प्रत्येक शहरवासियांची एक भावना असते की निवडणुकीला ज्यावेळेला आपण सामोरे जातो, मतदार म्हणून आपण ज्यावेळेला मतदान करतो, तर निश्चित आपल्या प्रत्येक मतदाराच्या एक माफक अपेक्षा असतात, एक जनभावना असती आणि त्या भावनेच्या आधारावरती आपण अपेक्षा ठेवून मतदान एक मोलाचं असणारं एक दान हे आपण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं एक शक्ती मतदानरूपी उभा करत असता. आणि म्हणून ही मतदानरूपी ज्यावेळेला आपण शक्ती उभा करता तर त्याच्या माध्यमातून आपल्यालाही 5 वर्ष हे कुठेतरी आपल्याला वाटतं की आपण जे आपलं बहुमोल असणारं, हे मौल्यवान असणारं जे मतदान दिलेलं आहे तर त्याच्याकरता आपण दिलेला हा व्यक्ती हा कशा रीतीने काम करतो. आणि म्हणजे ज्यावेळेला मागच्या 5 वर्षापूर्वी 2019च्या कालखंडामध्ये ज्यावेळेस आपण याच अशाच अनुषंगानं एक वेगळं व्हिजन डॉक्युमेंट आपल्या सर्वांसमोर सादर केलं होतं, तर त्या सादरीकरणामध्ये असे अनेक वेगवेगळे मुद्दे आपण मांडलेले होते आणि त्याच्यामध्ये जे जे मुद्दे मांडले गेले त्याच्यातनं बहुतांश मुद्दे हे आपण यशस्वी करण्यामध्ये, पूर्ण करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. त्याचा एक मला स्वतःला एक वेगळं समाधान आहे. निश्चित आपण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो की त्याला आपल्याला जे जे आपण सांगितलं असेल ते 100% पूर्ण झालं पाहिजे. पण आपल्या सर्वांना ज्ञात आहे की कोविडसारखं एक फार मोठं संकट हे आपल्याकडेच नाही आलं तर हे जगाच्या पाठीवरती आलं. भारत देशामध्ये नाही आलं तर जगामध्ये आलं, आपल्या शहरामध्ये नाही आलं तर संपूर्ण देशभरामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून त्या संकटकालीन परिस्थितीमध्ये अनेक लोकांचे प्राण गेले, अनेक लोकांचे उद्योग व्यवसाय ठप्प झाले, अनेक लोक आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये आले, अनेक जण जे कुठेतरी छोट्या मोठ्या व्यवसायाकडे नोकरीला असतील त्यांच्या नोकऱ्या गेल्या कारण त्याचा व्यवसाय बंद पडला. आणि अशा वेगळ्या वेगळ्या संकटकालीन परिस्थितीला आपण सर्वच मानवी जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती, वावरणारा व्यक्ती त्या गोष्टीला सामोरे गेला. आणि त्याबद्दल आपण देखील, नगरकर देखील आपण प्रत्येक त्या गोष्टीला सामोरे गेलो आहोत. मी देखील त्याच्यामध्ये एक जण आहे की आपण अनेक गोष्टी आपण स्वतः त्या पाहिल्यात, त्या गोष्टीला सामोरे गेलो आहे. आणि म्हणून हे सगळं सामोरे जात असताना आज कुठेतरी आपण जे जे काम केलं आहे वा पुढचं व्हिजन काय असणार आहे याच्या बाबतीतलं आज आपलं हे एक व्हिजन डॉक्युमेंट 2029 हे आपण आज आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. त्याकरता आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि आपण आता जे जे आपलं काम हे झालेलं आहे त्याच्याकरता आपण आता सुरुवात करत आहोत.
सर्वांना माहिती आहे की कुठल्याही शहरामध्ये आपण ज्यावेळेला जातो तर त्या शहराची ओळख ही त्या त्या शहरातल्या रस्त्यांवर होत असते. आणि म्हणून आपल्याकडे देखील एक फार वर्षापासून आपण प्रतीक्षित होतो की आपल्याला कुठेतरी एक चांगले रस्ते मिळाले पाहिजेत आणि हे रस्ते मिळण्याकरता अनेक वर्षापासून आपण प्रयत्नात होतो आणि त्याच्यामध्ये काही मागच्या 7-8 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे आपली यश यायला सुरुवात झाली. आणि तसं नगर शहर हे भौगोलिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर 10-12 वर्षापूर्वीचं असणारं एक शहर हे मर्यादित शहर होतं आणि आताची जर परिस्थिती पाहिली तर ह्या 10-12 वर्षामध्ये शहराचे वेगवेगळे उपनगरं, त्या उपनगरांमध्ये असणाऱ्या लोकवस्त्या ज्या मर्यादित होत्या ते आता अगदी मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक उपनगरात जर तुम्ही गेले तर लोकवस्ती ही 40-40, 50-50 हजारच्या पुढे लोकवस्ती गेलेली आहे. मतदार यादीमध्ये नावं कमी असतात कारण की ते ग्रामीण भागातल्या तिथल्या मतदारसंघामध्ये त्यांची नावं असतात, त्यामुळे बरीच लोकं, बहुतांश लोकं आपल्याकडं नावं घालण्याकरता किंवा तिथल्या कुठल्या तरी कुटुंबातला सदस्य त्या मतदारसंघामध्ये ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, तिथं निवडणूक त्यांच्या घरातला सदस्य राहत असतो, म्हणून ते आपल्याकडे मतदार यादीमध्ये नावं करता फार पुढाकार घेत नाही. पण आज ह्या प्रत्येक उपनगरामध्ये आपण जर गेलो